रामकृष्ण हरी. आज भगवान तथागत गौतम बुद्ध, भगवान गौतम बुद्धाची आज पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमा आहे. तमाम महाराष्ट्राला गौतम बुद्ध बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक वारकरी संप्रदाय महाराष्ट्र. एक खऱ्या अर्थाने संतांचे प्रतिनिधी, नवे नवे एक संतांचे विचार त्यांच्या अंतकरणात असणारे आणि एक शांती, जसे नाथबाबा शांतीचे सागर होते तसेच गौतम बुद्धसुद्धा एक शांतीचे सागर. एक दृष्टांत आठवला म्हणून मी एक दृष्टांत सांगू इच्छितो. एक इसम आंब्याच्या झाडाखाली बसलेला असतो आणि तेथे गौतम बुद्ध बी त्यांचं नामस्मरण सुरू होतं आणि त्या इसमाने त्या आंब्याच्या झाडाला दगड मारला आणि दगड मारल्यानंतर तो दगड माझ्या भगवान गौतम बुद्धांना लागला. लागल्याबरोबर भगवान बुद्ध रडायला लागले. मग तो इसम म्हणू लागला की तुम्ही स्वतःला इतकं विद्वान समजता, बुद्धिवान समजता आणि छोटासा दगड लागला म्हणून तुम्ही रडता. तर भगवान गौतम बुद्धांनी दिलेलं उत्तर एक मार्मिक उत्तर होतं. ते म्हणले, बाबा तू दगड मारला लागला ह्याच्यामुळे मी रडत नाही. तू आंब्याला दगड मारला तर आंब्याने तुला फळ दिलं. आंब्याच्या झाडाला तू दगड मारला तर आंब्याने तुला फळ दिलं आणि तोच दगड मला लागला आणि माझ्याकडे देण्यासाठी काही नाही, म्हणून त्या अनुषंगाने त्या खंतने मी रडत आहे आणि माझ्याकडे देण्यासाठी तुला काही नाही म्हणून रडत, अशी शुद्ध भावना एक प्रांजल मनाने उत्तर, मार्मिक उत्तर भगवान बुद्धाने दिलं. असंच जीवन खऱ्या अर्थाने, कारण स्वतःच्या सुखासाठी कोणीही जगल पण इतरांच्या सुखासाठी जगता आलं पाहिजे. रामकृष्ण हरी.